आज आपण बनवूया झटपट अशा बटाट्याच्या काचऱ्या. एकदम साधी आणि सोपी रेसिपी. आपण डाळ भाताबरोबर तोंडी लावायला बनवू शकतो, यात भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो, एक नंबर आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बटाट्याचे काप या आता काचऱ्या बोलू शकता तुम्ही. आता बटाटे बघा दोन मी इथे मोठाले साईजचे होते, तसे बारीक बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतले. साल्ट नाही काढल्याचं म्हणून याचं घाण पाणी झालं आहे. तर हे आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ याला पहिलं धुवून घेऊया. आता इकडे आपण एक गॅसवर कढई मांडली गरम करायला. तर कढईमध्ये टाकायचं आपल्याला 1 चमच तेल. तेल व्यवस्थित गरम होऊन देऊया. तेल गरम झालं की 1 चम्मच आपण राई टाकूया. राई छान तडतडली की 1 चम्मच जिरे, 4-5 पाकळ्या मी इथे लसणाच्या बघा अशा ठेसून घेतल्यात, ते पण टाकायचे जेणेकरून ना खूप छान चव लागते भाजीला. एक कांदा घेतलाय, कांदा हा ऑप्शनल आहे, मी टाकलाय, तो तुम्हाला आवडत असेल तर टाकाय, आता स्किप करू शकता. काचऱ्यामध्ये फक्त लसूण आणि राई जिरे टाकले तरी चालते. कढीपत्ता टाकूया. 1-2 मिनटं छान कांदा बघा असं गुलाबी रंगावर भाजला. त्यानंतर आपण बटाट्याचे काप याच्यात पूर्ण टाकूया. चवीप्रमाणे मीठ टाकायचे. ते याच्यात आपण ना चिमूटभर अशी हळद टाकूया. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे तर छानपैकी असं मिक्स करून झाले. आता याला 5 मिनिट आपण वाफ काढून घेऊ. 5 मिनटं स्लो गॅसवर ठेवायचे. 5 मिनटं झाले तर चला आपण बघूया. तर काचऱ्या आपल्या छान वाफवल्या. एक वेळेला हलवून घेऊया. आता यात आपण टाकूया मसाले. तर 1 चम्मच मी इथे धनिया पावडर टाकली. त्यानंतर आपण इथे 1 चम्मच घेतले गरम मसाला, आपला 1 चम्मच घरगुती लाल तिखट. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला सगळं.
5 मिनिटासाठी झाकून ठेवूया आता मिक्स केल्यानंतर. हे पहा, 5 मिनटं झाले. आता आपल्या काचऱ्या एकदम व्यवस्थित रेडी झाल्यात. तर गॅस बंद करूया आपण आणि एक वेळा याला मिक्स करून घेऊया. जास्त हलवायचे नाही, नाही तर मग तुटतात त्या, तर थोडं जपून हलवायच्या. तर आपण टाकूया आता वरून कोथिंबीर. तर तयार आहेत आपल्या झटपट अशा बटाट्याच्या काचऱ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.